हे धक्कादायक चित्र आहे Ambernath पश्चिमेकडील स्कायवॉकचं. या स्कायवॉक खालून हजारो लोक दररोज ये जा करतात. मात्र स्कायवॉकच्या देखभाल दुरुस्तीकडे पालिका प्रशासनानं सपशेल दुर्लक्ष केल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी या ठिकाणची ॲल्युमिनियम कंपोज शीट निखळली होती, मात्र त्याची अद्याप दुरुस्ती करण्यात आलेली नाही. त्यामुळे लोकांना जीव मुठीत घेऊन इथून प्रवास करावा लागतोय. 2009 साली MMRDA मार्फत Ambernath नगरपालिका ते रेल्वे स्टेशनपर्यंत स्कायवॉकची उभारणी करण्यात आली. त्यासाठी 7 कोटी रुपये खर्च करण्यात आले. त्यानंतर हा स्कायवॉक नगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आला. मात्र गेल्या 15 वर्षात त्याची कोणतीही देखभाल दुरुस्ती करण्यात आलेली नाही. आता तर स्कायवॉक खाली लावण्यात आलेल्या ॲल्युमिनियम कंपोज शीट कोसळू लागल्यामुळं हा स्कायवॉक जणू काही मृत्यूचा सापळाच बनलाय. हा रस्ता अत्यंत वर्दळीचा रस्ता आहे. इथून दररोज शेकडो लोक ये जा करत असतात. भविष्यात या ठिकाणी एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे स्कायवॉकच्या देखभाल दुरुस्तीसाठी पालिका प्रशासन मोठ्या दुर्घटनेची वाट पाहतंय का, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.